नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत अजून एक भरती निघाली आहे. 26 जूनला हे अपडेट आलेलं आहे, यांचं ऑफिशियल नोटिफिकेशन आलं आहे. मल्टीटास्किंग स्टाफ आणि हवालदार या दोन पोस्टसाठी भरती निघाली आहे. पण अजून त्यांनी मल्टीटास्किंग स्टाफसाठी किती जागा आहे हे त्यांनी कन्फर्म सांगितलं नाहीये, पण हवालदारसाठी 1075 जागा निघालेल्या आहेत. इथे त्यांची PDF देखील दिलेली आहे. जसे की तुम्ही बघू शकता, स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत मल्टीटास्किंग स्टाफ आणि हवालदार या दोन पोस्टसाठी भरती निघालेली आहे. 26/6 म्हणजे 26 जून ते 24 जुलैपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. 26/6 पासून तुम्ही फॉर्म भरू शकता. 24 जुलैला फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असेल आणि तुम्ही 25/7 म्हणजे 25 जुलै 2025 पर्यंत तुम्ही फी पेमेंट करू शकणार आहात. आणि जर तुमच्याकडनं फॉर्म भरण्यामध्ये काही चुका झाल्या असतील तर ते तुम्ही 29 जुलै ते 31 जुलै दरम्यान या चुकांमध्ये करेक्शन करू शकणार आहात. आणि जी तुमची कम्प्युटर बेस एक्झाम होणार आहे ती 20 सप्टेंबर 2025 ते 24 ऑक्टोबर 2025 दरम्यान होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर Government job हवा असेल तर ही संधी सोडू नका, कारण 2 ते 2.5 महिने तुमच्या हातात आहे. तुम्ही या एक्झामची तयारी करून, अभ्यास करून ही एक्झाम क्रॅक करू शकता आणि Government job मिळवू शकणार आहात. जर तुम्हाला फॉर्म भरताना किंवा फी पेमेंट करताना काही अडचण येत असेल तर त्यांनी हा इथे त्यांचा टोल फ्री नंबर दिला आहे, ज्यावर तुम्ही कॉल करून तुमची जी क्वेरी आहे ती विचारू शकता. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, ज्या वेकेन्सी आहे त्याबद्दल, ज्या MTSच्या वेकेन्सी आहे त्यांनी अजून दिलेल्या नाहीये किती वेकेन्सी आहे ते कलेक्ट करताय. आणि ज्या हवालदार पोस्टसाठी आहे त्या 1075 जागा निघालेल्या आहे. तुम्हाला त्यांच्या या ऑफिशियल वेबसाईटवर, म्हणजेच मी तुम्हाला ही जी वेबसाईट दाखवली, जेव्हा मल्टीटास्किंग स्टाफ म्हणजे MTS साठी जेव्हा वेकेन्सी निघतील ते त्यांच्या या ऑफिशियल वेबसाईटवर परत नोटिफिकेशन जाहीर करतील. जर तुम्ही इंडियन आहात तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकणार आहात. आता तुम्ही इथे बघू शकता एज लिमिट काय पाहिजे. जर तुम्ही MTS या पोस्टसाठी अप्लाय करणार असाल तर 18 ते तुमचं वय पाहिजे, म्हणजे 2 ऑगस्ट 2000 ते 1 ऑगस्ट 2007 दरम्यान तुमचं वय पाहिजे. आणि जर तुम्ही हवालदार या पोस्टसाठी अप्लाय करणार असाल तर 18 ते 27 तुमचं वय पाहिजे, म्हणजे 2 ऑगस्ट 1998 ते 1 ऑगस्ट 2007 दरम्यान तुमचा जन्म झालेला पाहिजे. इथे वयामध्ये सूट देखील दिलेली आहे. जसं की तुम्ही बघू शकता, SC ST साठी 5 वर्षाची सूट दिली आहे, OBC साठी 3 वर्षाची सूट दिली आहे आणि जर तुम्ही PWBD candidate असाल तर त्यासाठी 10 वर्षाची सूट दिली आहे. PWBD OBC candidates असाल तर 13 वर्षाची सूट दिली आहे. PWBD SC ST मधून असाल तर 15 वर्षाची सूट दिली आहे आणि जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर 3 वर्षाची तुम्हाला इथे वयामध्ये सूट दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही इथे संपूर्ण माहिती बघू शकता कोणासाठी किती सूट वयामध्ये दिलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त इथे जर तुम्ही 10वी पास आहात, तिथे त्यांनी सांगितले तुमचं मॅट्रिक झालेलं आहे तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. पण 1 ऑगस्ट 2025च्या आधी तुमचा रिझल्ट हा लागलेला पाहिजे. 1 ऑगस्ट 2025 नंतर जर तुमचा रिझल्ट लागणार असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त 10वी पासवर हा जॉब असणार आहे. जर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे तर नक्की तुम्ही इथे अप्लाय करा, ही संधी सोडू नका. ॲप्लिकेशन फी किती आहे तर फक्त आणि फक्त 100 रुपये एवढी तुम्हाला इथे ॲप्लिकेशन फी आहे. आणि जर woman candidate, SC, ST, PWBD, ex serviceman असाल तर यांच्यासाठी कोणतीही फी नसणार आहे. आणि तुम्हाला या फीचं ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, जसं की भीम UPI, net banking या थ्रू तुम्ही व्हिसा, मास्टर कार्ड या थ्रू तुम्ही पेमेंट करू शकणार आहात. आता तुम्ही इथे बघू शकता एक्झाम सेंटर तुमचं कुठे असणार आहे, तर खाली स्क्रोल केल्यानंतर सर्वात शेवट तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे एक्झाम देऊ शकता तुम्ही ते बघू शकता. इथे महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, जळगाव आणि पणजी या ठिकाणी तुम्ही एक्झाम देऊ शकणार आहात. आता महत्त्वाचं म्हणजे एक्झाम कशी होणार आहे, जे MTS साठी अप्लाय करणार आहात त्यांच्यासाठी फक्त कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे आणि जे हवालदारसाठी अप्लाय करणार आहे त्यांच्यासाठी एक फिजिकल इफिशियन्सी टेस्ट असणार आहे. जर त्यामध्ये तुम्ही पास झाला तर तुम्ही इथे सिलेक्ट होऊ शकणार आहात. आता जी कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे ती दोन सेशनमध्ये होणार आहे, सेशन 1 आणि सेशन 2. सेशन 1 मध्ये न्यूमेरिकल आणि मॅथमॅटिकल ॲबिलिटी आणि रिझनिंग ॲबिलिटी आणि प्रॉब्लेम सॉल्विंग हे दोन सब्जेक्ट असणार आहे. त्यासाठी तुम्हाला 20 प्रश्न, 20 प्रश्न, 60 मार्क, 60 मार्क आणि यासाठी तुम्हाला 45 मिनिटांचा वेळ मिळणार आहे. आणि जी दुसरी टेस्ट आहे ती जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रिहेन्शन यासाठी तुम्हाला 25-25 प्रश्न आणि 75-75 मार्क्स असणार आहे. यासाठी देखील तुम्हाला 45 मिनिटांचा कालावधी मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही टेस्ट तुमच्या एकाच दिवशी होणार आहे. जी ही सेशन 1ची टेस्ट तुमची झाली की त्यानंतर लगेच तुम्हाला तुमच्या कम्प्युटरवर ही दुसरी टेस्ट येणार आहे. एकाच दिवशी एकाच वेळी या दोन्ही टेस्ट तुमच्या होणार आहे. जसं की इथं त्यांनी सांगितले की सेशन 1 आणि सेशन 2 या एकाच दिवशी होणार आहे आणि दोन्ही पण तुम्हाला अटेंड करणं मॅन्डेटरी असणार आहे. सेशन 1 साठी तुम्हाला 45 मिनिटं आणि सेशन 2 साठी तुम्हाला 45 मिनिटं असे तुम्हाला 90 मिनिटं मिळणार आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की जे हवालदार पोस्ट आहे त्यासाठी एक फिजिकल इफिशियन्सी टेस्ट होणार आहे. तर त्यासाठी तुमची पहिली वॉकिंगची टेस्ट होणार आहे. जे मेल कॅन्डिडेट आहे त्यांना 1600 मीटर चालायचं आहे 15 मिनिटामध्ये आणि जे फिमेल कॅन्डिडेट्स आहे त्यांना 1 किलोमीटर चालायचं आहे 20 मिनिटामध्ये. त्यानंतर इथे तुमची हाईट चेक केली जाणार आहे. जी मेल कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी 157.5 सेंटीमीटर एवढी हाईट पाहिजे आणि ज्यांना रिलॅक्सेशन दिलं हाईटमध्ये ते तुम्ही इथे वाचू शकता.
आणि जी चेस्ट आहे ती 81 centimetre full expanded with minimum expansion of 5 centimetre. त्यानंतर ज्या फिमेल कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी हाईट ही 152 सेंटीमीटर पाहिजे आणि रिलॅक्सेशन कोणासाठी दिले ते तुम्ही इथे वाचू शकता. त्यानंतर इथे त्यांनी सांगितलंय की फिमेल कॅन्डिडेटचं वेट हे 48 किलोग्रॅम एवढं पाहिजे. आता अप्लाय कसं करायचं तर तुम्ही इथे बघू शकता, त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्यावरनं तुम्हाला अप्लाय करायचं आहे. जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही इथे बघू शकता ही PDF 87 पानाची आहे. जर तुम्हाला ही वाचण्यासाठी अवघड वाटत असेल, काही या गोष्टी यामध्ये समजत नसेल तर इथे आपला ब्लॉग टाकलेला आहे, तुम्ही हा ब्लॉग बघू शकता. यामध्ये सर्व मराठीमध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे. आता त्यांच्या या पोर्टलवरून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तुम्ही जर आधीच रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर यामध्ये फक्त तुम्हाला तुमचं लॉग इन ID, त्यानंतर पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन करून संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. पण जर तुम्ही या वेबसाईटवर पहिल्यांदा आला असाल तर तुम्हाला इथे रजिस्टर नाव दिसतंय, यावर तुम्हाला क्लिक करायचंय. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची विंडो येईल. यामध्ये तुम्हाला सांगितलंय की रजिस्टर करण्यासाठी तुम्हाला तुमचे पर्सनल डिटेल, तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करावा लागेल, तुम्हाला ॲडिशनल डिटेल्स टाकावं लागतील तुमचे आणि डिक्लेरेशन देऊन तुम्हाला इथे कंटिन्यू करावं लागेल. कंटिन्यू केल्यानंतर पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला तुमचे पर्सनल डिटेल्स, जसं की इथे तुमचा आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे, तो आधार कार्ड नंबर व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं नाव व्हेरीफाय करायचं आहे. जर तुमच्या नावामध्ये काही चेंजेस असेल तर ते इथे येस नो करायचं आणि ते व्हेरीफाय इथे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, ते व्हेरीफाय करायचं आहे. तुमची इथे जन्मतारीख टाकायची आहे, ती व्हेरीफाय करायची. इथे तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, ते वडिलांचं नाव व्हेरीफाय करायचं आहे. इथे तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे, इथे तुमच्या आईचं नाव व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर तुम्ही 10वी पास झालाय कोणत्या बोर्डमधून ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. तुमचा रोल नंबर जो 10वी पासचा आहे तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. कोणत्या वर्षी तुम्ही 10वी पास झाले ते इथे टाकायचे आणि 10वी पास शिवाय जर तुम्ही कोणतं हायर एज्युकेशन केलंय ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथे ईमेल ID टाकायचा आहे आणि त्यावर जो OTP येईल तो OTP इथे सबमिट करायचा आहे. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर इथे तुम्हाला पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे ॲडिशनल डिटेल्स टाकायचे, जसे की तुमचा ॲड्रेस, नॅशनॅलिटी काय आहे ते संपूर्ण इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर डिक्लेरेशन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे रजिस्टर कराल. तुम्हाला जो लॉग इन ID आणि पासवर्ड मिळेल तो इथे युजर नेम, तुमचा लॉग इन ID आणि इथे तुमचा पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून तुम्ही लॉग इन करून जो फॉर्म येईल तो फॉर्म संपूर्ण भरायचा आहे. फॉर्ममध्ये खूप काही नसतं, तुम्हाला तुमचे सर्व डिटेल्स इथे फिल करायचे. तुम्ही 10वी पास आहात, किती पर्सेंटेज पडले, कोणत्या युनिव्हर्सिटीमधून तुम्ही 10वी पास केलेला आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे भरायची आहे. जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. ब्लॉगची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.